नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्र्यांनी घेतला मंत्रालय सुरक्षेचा आढावा. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून मंत्रालयातील सुरक्षा भक्कम करावी, अधिकाऱ्यांना दिले निर्देश. राज्यातील 10 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या. पुण्याच्या जिल्हाधिकारी पदावर जितेंद्र डुडी तर डॉक्टर सुहास दिवसेंना मिळाली पदोन्नती. लाडकी बहीण योजनेबाबत शासन निर्णयात कोणताही बदल नाही, परंतु काही अर्जांची पडताळणी होणार. आदिती तटकरे. संतोष_देशमुख हत्येचा पोलिसांकडून योग्य तपास, धनंजय मुंडे यांचा दावा. आरोपींना फासावर चढवणे हाच आमचा प्रयत्न असल्याची ग्वाही. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. 4849 एकर आकारी पड जमीन शेतकऱ्यांना परत करणार, एकनाथ शिंदे यांची माहिती. अजित पवारांच्या ताफ्यात वाल्मिक कराडची गाडी, त्याच गाडीतून पुण्यात सरेंडर केले, खासदार बजरंग सोनवणे यांचा खळबळजनक दावा. आणि नरेंद्र मोदींनी केले फडणवीस यांच्या कामाचे कौतुक, गडचिरोलीतील नागरिकांचे अभिनंदन, म्हणाले जीवन सुलभतेला चालना मिळेल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मस्साजोगचे सरपंच संतोष_देशमुख हत्याकांडाशी निगडीत खंडणी प्रकरणात अटक करण्यात आलेल्या वाल्मिक कराडभोवतीचा चौकशीचा फास आता चांगलाच आवळला जात आहे. आतापर्यंत या प्रकरणी CID तपास करत होती, परंतु या प्रकरणाच्या चौकशीसाठी राज्य सरकारने नियुक्त केलेल्या SIT अर्थात विशेष तपास पथकाचे प्रमुख डॉक्टर बसवराज तेली हे आज बीडमध्ये दाखल झाले. यामुळे या प्रकरणाच्या तपासाचा वेग आणखीच वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान या प्रकरणातील सर्वच लागेबंदे स्पष्ट होण्यासाठी वाल्मिक कराडच्या नार्को टेस्टचीही मागणी केली जात आहे. आज दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने अवैध धंद्यांवर कारवाई करत असताना धानोरा रोड कृषी कार्यालयाच्या गेटच्या बाजूला मोकळ्या जागेत 50 ब्रास वाळूचा साठा अंदाजे किंमत 3 लाख रुपये आणि 2 टेम्पो वाळूने भरलेले अंदाजे किंमत 20,24,000, एक ट्रॅक्टर अंदाजे किंमत 8 लाख रुपये असे एकूण 31,24,000 रुपये किमतीचा मुद्देमाल वाळूची साठवणूक करून चोरटी विक्री करत असताना मिळून आला. त्यातील 50 ब्रास वाळूचा साठा हा तहसीलदार बीड यांच्याकडे सुपूर्द करून त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात पत्रक देऊन तिन्ही वाहने पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे जमा केले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक बीड नवनीत_काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, LCBचे पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जोनवाल, पोलीस हवालदार तुषार गायकवाड, महेश जोगदंड, राजू पठाण, बाप्पासाहेब घोडके यांनी केली.
बीड शहरातील जिल्हा रुग्णालयाच्या बाजूला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे कार्यालय असून मागील एक वर्षात एसीबीने अनेक धडाकेबाज कारवाया केल्या आहेत. एसीबीच्या या कारवायामुळेच लाचखोर कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. या कारवायांच्या द्वेषातून एका माथेफिरूने एसीबी कार्यालयाच्या बाहेर लावण्यात आलेल्या बोर्डवर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या बोर्डची पाहणी केली असून तपासणी करून अज्ञात माथेफिरूविरुद्ध एसीबी काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. युसूफ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सातेफळ, तालुका केज, जिल्हा बीड येथे काल रात्री काही अज्ञात समाजकंटकांकडून राष्ट्रसंत भगवान_बाबा यांच्या नावाने असलेल्या चौकातील भगवान बाबांच्या फोटोची विटंबना करून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. सदरील घटनेमुळे संत भगवान_बाबा यांच्या भक्तांच्या भावना दुखावल्याने समाजात मोठी जातीय तेढ निर्माण होऊन सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता असल्याने या प्रकरणी युसूफ वडगाव पोलीस ठाण्यात अज्ञात समाजकंटकाविरुद्ध कलम 299 भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून लवकरच ते समाजकंटक पकडले जातील या दृष्टिकोनातून पुढील तपास चालू असल्याचे केजचे ॲडिशनल पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांनी सांगितले.
मैं कमलेश मीना, सहायक पुलिस अधीक्षक, उप विभाग केज, जनता को सूचित करता हूं कि पुलिस थाना यूसुफ वडगांव के सातेफल गांव में किसी समाज कंटक ने दिनांक 1 जनवरी 2025 को रात 10:30 से 11 बजे के बीच राष्ट्र संत भगवान_बाबा के पोस्टर फाड़कर धार्मिक भावना को चोट पहुंचाने का प्रयास किया. इस संबंध में आज यूसुफ वडगांव थाना में धारा 299 भारतीय न्याय संहिता के तहत अपराध दर्ज किया गया है, जिसका इन्वेस्टिगेशन चालू है. अपराधियों को जल्द ही पकड़ा जाएगा और उसके खिलाफ सख्त एक्शन लिया जाएगा, ये मैं जनता को श्योर करता हूँ. साथ ही मैं आप सभी से अपील करता हूँ कि कोई भी व्यक्ति ऐसा कोई गैर कानूनी कार्य ना करे, अन्यथा उसके खिलाफ सख्त एक्शन लिया जाएगा. इसलिए आप सभी से पुनः मैं विनती करता हूँ कि समाज में शांति और सद्भावना बनाए रखें. धन्यवाद.
परभणी येथील शांतिदूत सेवाभावी संस्थेच्या वतीने हिवाळ्यात थंडीपासून बचाव व्हावा म्हणून 200 गरीब गरजू महिला व पुरुषांना गरम ब्लँकेटचे वाटप जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी व आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शांतिदूत सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सुभाषचंद्र सारडा हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट अशोक सोनी, प्राचार्य बाळासाहेब जाधव, डॉक्टर दिनेश भुतडा, प्राचार्य सुरेश नायकवाडे, डॉक्टर रितेश अग्रवाल, डॉक्टर अब्दुल सलीम, डॉक्टर सालेहा कौसर, सौ वर्षा सारडा हे उपस्थित होते.
शांतिदूत सेवाभावी संस्था ही मागील 21 वर्षांपासून दरवर्षी हिवाळ्यात गरजू व गरिबांना गरम ब्लँकेटचे वाटप करण्याचा उपक्रम राबवत आहे. यावेळी रवींद्रसिंह परदेशी यांनी संस्थेच्या या उपक्रमाचे कौतुक करून अशा पद्धतीने सामाजिक बांधिलकी व समाजात एकोपा जपण्यासाठी पुढे आले पाहिजे असे ते म्हणाले. या कार्यक्रमासाठी माधव सारडा, शोएब चाऊस, शेख नसीर, अण्णा कंची आदींनी परिश्रम घेतले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. अहमदनगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांची शेवगाव शहर व ग्रामीण भागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी शेवगाव तहसील कार्यालय येथे आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी उपस्थित असणाऱ्या नागरिकांनी त्यांच्या अडचणींचा पाढा वाचला. यावेळी प्रामुख्याने शेवगावचा पाण्याचा प्रश्न महिलांनी उपस्थित केला. तसेच शेवगाव नगर परिषदेचा भोंगळ कारभार या विषयावर देखील चर्चा करण्यात आली. लवकरच ज्या काही त्रुटी आहेत त्यांचे निरसन करून पाणी प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन खासदार निलेश लंके यांनी यावेळी दिले. तसेच गोरगरीब लोकांच्या भरपूर तक्रारी येत आहेत, त्या सोडविण्यासाठी प्रयत्न करा, त्यांना छळू नका, पुन्हा तक्रारी येता कामा नये, कामे जमत नसतील तर टेबल बदलून घ्या, सर्वच विभागामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, करप्टेड अधिकाऱ्यांना टेबल देऊ नका असा इशारा खासदार निलेश लंके यांनी यावेळी दिला. यावेळी महिला, भगिनी व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत_काँवत यांनी जिल्ह्यातील सौर ऊर्जा प्रकल्प तसेच पवन ऊर्जा प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांची पोलीस अधीक्षक कार्यालय येथील मीटिंग हॉलमध्ये बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी सौर ऊर्जा प्रकल्प व पवन ऊर्जा प्रकल्पाच्या अधिकारी यांनी स्थानिक राजकीय पुढारी, स्थानिक शेतकरी यांच्याकडून विविध कारणांसाठी अडवणूक केली जाते, तसेच प्रकल्पावरील साहित्य जसे की बॅटरी, केबल व इतर साहित्याची चोरी होत असल्याच्या समस्या मांडल्या. यावेळी पोलीस अधीक्षक नवनीत_काँवत यांनी सांगितले की जर कोणी स्थानिक राजकीय पुढारी, गावगुंड, स्थानिक नागरिक कामात अडथळा आणून खंडणीची मागणी करीत असल्यास त्यांची तक्रार संबंधित पोलीस ठाण्यात द्यावी, त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन यावेळी पोलीस अधीक्षक यांनी दिले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.